लवकर बनव, मला भूक लागली आहे.
एक दिवस उपाशी राहिलं ना मग कळत भूक काय असते.
हा ना.
नाही तर रोज भाजी तिखटच आहे, खारटच झाली, बटाटा कच्चाच राहिला, आज भाकरच कडक केली, असं असतंय.
चपाती चपाती पण कडक होते.
हा, चपाती पण कडक होते.
हे बघा, इकडे जे जे शिकवते हिला की आमटी कशी बनवायची. वासच एवढा भारी सुटलाय ना की असं मस्तपैकी लिंबू पिळून असं पिऊ वाटतंय मला आत्ताच. <laughs> अरे नाकाला शेंबूड येईल ना तुझ्या.
त्याच्यासाठी तिला गावाला यायचं असतं.
हा ना.
2 तास जाईन बरं जिजी वाफ त्याची.
देवबाप्पा घेऊन गेला चप्पल तिची दुसऱ्या बाळाला द्यायला. <laughs> देवबाप्पाला मारशील? अरे तू तर लय डेंजरस रे. हम्म? जया एकादशी असल्यामुळं आम्ही दर्शनासाठी संत श्री एकनाथ महाराजांच्या मंदिरात गेलो. तिथं जाताना लेकीचं नुसतं दुकानावरच लक्ष होतं. दुकानं बघत येते. चल चल. ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेऊन लेकीने त्यांच्या पुढची साखर खाल्ली आणि आजीला म्हणाली, तो वरचा पण प्रसाद दे. हे दाखव काय खाल्लं. तर मित्रांनो, अखंड हरिनाम सप्ताह पण आहे आणि जया एकादशी असल्यामुळे एवढी गर्दी आहे.
अरे बाबड्या, उठ उठ, असं काय येतो नाही.
कसं काय? बाबू म्हण, ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हण. लवकर बनव, मला भूक लागली आहे.
एक दिवस उपाशी राहिलं ना मग कळत भूक काय असते.
हा ना.
नाही तर रोज भाजी तिखटच आहे, खारटच झाली, बटाटा कच्चाच राहिला, हा आज भाकरच कडक केली, असं असतंय.
चपाती चपाती पण कडक होते.
हा, चपाती पण कडक होते. आता भूक लागली ना बघा सगळं कसं मऊ मऊ लागेल.
चांगलं लागतं सगळं भूक लागल्यावर.
The next day.
कोणाची चप्पल घातलीस एवढी मोठी? तर मित्रांनो, काल आम्ही नाथाच्या मंदिरात गेलो होतो आणि हिची नवीन चप्पल आहे ना आम्ही बाहेर काढली होती आणि झालं काय, आल्यावर पाहतो तर हिची चप्पल गायब. कोण घेऊन गेला बाळा तुझी चप्पल?
पप्पा.
देवबाप्पा घेऊन गेला आणि दुसऱ्या बाळाला दिली ना देवबाप्पाने, असं आम्ही हिला सांगितलंय, कारण लय रडत होती ती. हे बघा, इकडे जी जे शिकवते हिला की आमटी कशी बनवायची. तिला काही चांगली बनवता येत नाही. जे जे बघा, <laughs> आज मस्त पोळ्या वगैरे बनवणार आहे, कारण काल आमची एकादशी होती, तर ती सोडण्यासाठी आज मस्त पोळ्याचा कार्यक्रम केलेला आहे. काय काय टाकलं जिजी याच्यामध्ये?
त्याच्यात कांदा, खोबरं, अद्रक, येळणी, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर,
लसणाची पात टाकले, लसणाची पात.
गरम मसाला.
तर असं बरंच काय काय टाकलेलं आहे. <laughs> जिजी आता काय काय सांगेल नाही का. चालेल चालेल, बनव मस्त. वासच एवढा भारी सुटलाय ना की असं मस्तपैकी लिंबू पिळून असं पिऊ वाटतंय मला आत्ताच. <laughs> बनवा. पोळ्या नाही बनवल्या ना अजून?
बनवायचे होता.
हा, बनवा बनवा लवकर, आणि जरा बघून घे थोडंसं.
हम्म.
आवडत असले तर घे ना.
छान आहे बाबू. हा.
नाही, चांगले. मला वाटलं बर्फाची आहे का काय, नाही गेलं.
नाही, त्याला विचारलं अगोदर.
इकडं बघू दे, इकडं बघ. अरे नाकाला शेंबूड येईल ना तुझ्या.
त्याच्यासाठी तिला गावाला यायचं असतं.
हा ना, आजोबांकडून असलं काय काय घेते बघा, कशी खाते पाहिलं का, तोंड फिरवून फिरवून. दाखव दाखव इकडे तोंड दाखव. मम्मीची घेतलीस आणि स्वतःची मम्मीला दिलीस होय? हा, इकडे ये, इकडे ये, बाहेर बाबा आलाय. हा, मस्तपैकी पोळ्या बनवायचं काम चाललंय मित्रांनो आता. हे बघा, हे बघा कशी फुगली. <laughs>
बोटात जाईन बरं जिजी वाफ त्याची. कडक उपवास.
कधी एकदा बनतंय असं झालंय. <laughs> बापरे, वाफ बघा किती निघले. हे बघा मित्रांनो किती फुगले. काय बनवलंस तू? पोळी बनवलीस? बघू दाखव. <laughs> आजीकडून शिकून घे पोळ्या बनवायचं. तुझी आजी आहे. <laughs>
तुम्ही नाही मला तुम्ही पप्पा नाही, माझी मम्मी आहे.
हो, पाहिलं का लगेच मम्मीच्या टीम मध्ये गेली ती.
हा, मम्मी आहे.
पटात लगेच.
हा ना, मम्मीच्या टीम मध्ये गेली लगेच. हा,
माझ्या आजी आहे.
तुझी आजी आहे, आजोबा
हा, माझा पप्पा नाही, तुम्ही नाही आहे.
आणि मी. अरे खोटारडे.
बट मम्मा
माझ्याकडे चॉकलेट आहे, कॅडबरी आहे.
माझ्या
2 देते ना आजी आजोबा तुला.
हा, तुम्हाला एक देणार नाही एवढं.
मी 5 देतो तुला, 5.
बातम्या देतलं एक मालक एक मम्मा गाणं एक मम्मा आहे.
अरे काय बोललीस तू, काय कळलंच नाही मला. <laughs> एवढ्या गरमागरम पोळ्या तूप बघून बायकोला म्हणलं लवकर वाढ बाई, लय भूक लागलीये. आणि बऱ्याच दिवसातून पोळी गुळवणी आणि आमटी भात पाहून खरंच तोंडाला पाणी सुटलं राव. आजी आजोबा बघ कसे पाणी मारतात बाबू घराला. आजोबा बघ वरतून ड्रम भरतायत खाली. <laughs> आले आजी बघ इकडून. चल आपण वर जाऊ. हा चल चल चला वर जाऊ. अयो अयो, पाणी पडतंय कसं. <laughs> भिजली भिजली भिजली. अरे बापले. चला, आजोबा काय करतात बघू आपण. हा चल चल. हे बघा मित्रांनो, असं काम चालू आहे. हा. आम्ही आलो, आम्ही आलो. हे बघ बघ आजोबा. घराच्या टेरेसवरून एवढा भारी व्ह्यू दिसतो बरं का मित्रांनो. आणि लेकीला म्हणलं चल फोटो काढू, हसून दाखव, तर ही बघा आजोबाची ढेरी बघ केवढी झाली. <laughs> ते खोड्या किती झोपली का दिवसभर? आज ती झोपलीच नाही, झोपलीच नाही दिवसभर.
लयच बेकार आहे हो, लयच खेळते.
अशी खोडीची आहे ती, तिला नुसतं खेळायला पाहिजे. हा
उन्हात खेळले, खडे खेळते, माती खेळते. चल बाय.
<laughs> चप्पल कुठे गेली? चप्पल <laughs> देवबाप्पा घेऊन गेला चप्पल तिची दुसऱ्या बाळाला द्यायला.
चप्पल गेली.
<laughs> देवबाप्पाला मारशील? अरे तू तर लय डेंजरस रे. हम्म? हम्म? <laughs>